तर सगळ्या बातम्या विस्तारित स्वरूपामध्ये पाहूयात. धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून चांगलीच जुंपलेली आहे. nitesh rane काल धाराशिवच्या दौऱ्यावरती होते आणि त्यावेळी त्यांनी धाराशिव नियोजन समितीच्या निधीला भाजपनं स्थगिती दिल्याचं वक्तव्य केलं. त्यावरून ठाकरे गटाचे खासदार omraje nimbalkar यांनी निशाणा साधलाय. धाराशिवच्या डीपीडीसीचा निधी हा कणकवलीची वडिलोपार्जित इस्टेट विकून दिलेला निधी आहे का, असा घणाघात निंबाळकरांनी केला. तर nitesh rane आणि निंबाळकर यांच्यामध्ये चांगलीच जुंपलेली आहे. धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून या दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. nitesh rane काल धाराशिव दौऱ्यावरती होते, त्यावेळी त्यांनी धाराशिव नियोजन समितीच्या निधीला भाजपनं स्थगिती दिल्याचं वक्तव्य केलं. त्यावरून ठाकरे गटाचे खासदार omraje nimbalkar यांनी थेट निशाणा साधला. धाराशिवच्या डीपीडीसीचा निधी हा कणकवलीची वडिलोपार्जित इस्टेट विकून दिलेला निधी आहे का, असा घणाघात निंबाळकरांनी राणेंवर केला. धाराशिवचे ठाकरे गटाचे खासदार omraje nimbalkar यांनी मंत्री nitesh rane यांचा थेट उत्तर दिलेलं आहे. nitesh rane काल धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना जिल्हा नियोजन समितीच्या निधीला भाजपनं स्थगिती दिल्याचा गौप्यस्फोट केला होता आणि त्यानंतर खासदार omraje nimbalkar यांनी प्रत्युत्तर दिलंय.
लाभले आहेत की कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने बळ भेटत आहे, नाहीतर उगाच डीपीडीसीची यादी रद्द झाली नाही. मुख्यमंत्र्यांचा प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. ह्यालाच देवेंद्र फडणवीस म्हणतात.
सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि एक प्रकारे जे वक्तव्य केलं त्याच्या माध्यमातून धाराशिवच्या जनतेच्या सुद्धा लक्षात आलं असेल की जिल्हा नियोजन समितीच्या निधीला आम्ही स्थगिती दिली. त्यांनी स्थगिती दिल्यामुळं धाराशिवमधल्या जी शहरात राहणारी लोक आहेत, ग्रामीण भागात राहणारी लोक आहेत, त्यांना त्या दलिंदर चिखलाच्या रस्त्यानं प्रवास करावा लागतोय, खड्ड्यानं जावं लागतंय, अनेक ऍक्सिडेंट होऊन तिथं लोक मृत्युमुखी पडतायत. ही सामान्य जनतेच्या तर लक्षात आलं की हा निधी थांबवल्यामुळे हे सगळं आपल्याला भोगायची पाळी आहे. शेतकऱ्यांना त्यांचे ट्रान्सफॉर्मर, डीपी जे असतात शेतातले, ती मिळत नाहीत. पाणी असून त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी स्वतःच्या पिकाला पाणी देता आलं नाही. त्याही शेतकऱ्याच्या लक्षात आलं असेल की ह्यांनी निधी थांबवल्यामुळे आता हा जो काही त्रास आहे तो आम्हाला भोगावा लागतो. आणि सगळ्यात महत्वाचं, हा जो निधी आहे धाराशिव जिल्हा नियोजन समितीचा, हा निधी काय कणकवलीची वडिलोपार्जित इस्टेट प्रॉपर्टी विकून त्या ठिकाणी दिलेला निधी आहे का हो?
जर त्यांची वडिलोपार्जित जमीन विकून जर दिलेला निधी असेल तर जरूर त्यांनी त्याच्यावर अधिकार सांगावा. पण हा जो निधी आहे, हा निधी हा सर्वसामान्य माणसाकडनं जो जीएसटी आपण वसूल करतो, जो टॅक्स आपण वसूल करतो, त्या माणसाचा हा पैसा आहे. आणि त्या पैशावर जर अशा पद्धतीनं आपण अधिकार सांगत असू तर संविधानाच्या त्या शपथेचं काय झालं? मला वाटतं ह्याचा विचार आता त्यांनी करणं गरजेचं आहे आणि ह्याचा विचार जनता करते.